हा बघा धारा काढाय झालंय चालू. मग बटन टाकते मिशनचं. हा बघा झाली चालू मिशन. हा बघा इकडं धारा काढायला हे काढतात धारा. संध्याकाळच्या 5:30 वाजल्या तर 5:30ला संध्याकाळी आणि सकाळी पहाटे 5लाच बसावं लागतं. 6ला लाईट जाते ना आम्हाला, सकाळी 6ला जाते, त्याच्यामुळं. हा बघा असं खायला चालू. काय काय तर काय काय तर संपलंय. हे बघा असं संपलं या, काय काय तर राहिलं या. पाणी पाजून झाले तर बघा पाणी पाजून झाले, पाणी बिणी पाजून झाले आता. पण आता धाराचा टायमिंग आहे या. म्हणलं चला आता घेऊ धारा बिरा काढून. कसं वराडते आता धारा काढल्या की ह्याची काळजी नाही. रोज ह्या टायमालाच असते आता, रोज इतक्याच लवकर काढावं लागतात धारा. म्हणजे काय होतं मग सकाळ बी लवकर काढायला मग तेवढं टायमिंग म्हणजे टायमिंग असला ना दूध बरोबर निघतं. मग असं की नाही का कमी आता समज आता संध्याकाळी 7ला काढल्या तर सकाळ 7ला लाईट जाते ना, मग टायमिंग तर जुळत नाही. मग सकाळी दूध कमी नाही तर मग संध्याकाळी दूध कमी, असं दोन्ही टायमात एका टायमाला कमी निघतं. आणि असं काढल्या ना अशा म्हणजे टायमिंगची टायमिंग सकाळी बी बरोबर आणि संध्याकाळी बी बरोबर, दोन्ही टायमाचं बरोबर दूध निघतं. आणि गायांचं बी टायमिंग हुकत नाही ना. आता शेण टाकूनच हात धुतला ह्या बघा, बसूनच देत नाही सुखाने, बसूनच नाही अजिबात. ह्या बघा अजून किती दिवस आहे या, ऊन तर पडल्याला दिसतच असेल. ह्या बघा तवरच धारा चालू आहे, धारेला बंदाई नाही आम्हाला. बघा शेणखत किती पडलं या. आत्ताच विकलं होतं, काय एवढं आम्हाला शेताला लागत नाही, त्याच्यामुळे विकतो आम्ही सारखं सारखं. पण शेतात शेणखत टाकून हे होतं, उन्नी लागते जास्त ना, त्याच्यामुळं मग लई नाही. जसं आता ऊस लावायचा होता, आता ऊस लावायच्या टायमाला टाकलं. आता मग जेव्हा ऊस मोडीन आणि परत लावायचा मोडून, तेव्हा मग एकदाच चार, एका तुकड्याला 4-5, एका तुकड्याला 4-5, एकदा समजा टाकून द्यायचं, असं नियोजन असतं.
गाया धुवायच्या होत्या आता, पण तिकडली लाईट वेगळी, तिकडली आम्हाला दोन काढली लाईट या, पण तिकडली वरची लाईटच आली नाही. बघून आले दोनदा जाऊन, म्हणलं नका की ना. शेतायचं पाणी येतं खाली होस पाईपाने, काय तसं अडचण नाही, पण जोडलेले अगोदरचं मग जोडान जाडीन मग म्हणले राही नका जाऊन दे, नाही तर मग उद्या धुता येतं. एकदा गाया धुतल्या म्हणजे, हा गाया धुतल्या म्हणजे ना गुचिड होत नाही, आठवड्यात नाही एकदा काय ना धुवावंच लागतं.